एमपीएससीची विद्यार्थ्यांचा जो ठिय्या आंदोलन सुरू आहे, पुणे शहरातील ही बातमी आहे बघा. शास्त्रीनगर मार्गावर विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. एमपीएससी विद्यार्थ्यांचं हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. विविध मागण्यांसाठी त्यांनी रस्त्यावर ठिय्या दिलेला आहे. एमपीएससीच्या जागावाढीसाठी विद्यार्थ्यांनी आता ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. एमपीएससीच्या पदभरतीमध्ये जागा वाढवा अशी मागणी या विद्यार्थ्यांची आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर मग ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की कोणत्या मार्गाने सोडवल्या जातात?
नाही, त्यासाठी जसं मी सांगितलं ऑलरेडी त्याची डिमांड स्वीकारण्यात आली होती. आता पुढे काय आहे, विद्यार्थ्यांमध्ये गटबाजी झालेली आहे. आमच्याकडे वेगवेगळे प्रकारचे गट येत आहे. काही म्हणताय आम्हाला डिस्क्रिप्टिव्ह द्यायचे, काही स्टुडंट येत आहे की आम्हाला ऑब्जेक्टिव्ह द्यायचे, काही काही वेगळे मुद्दे घेऊन येत आहे. हा एक गटबाजी आहे, त्याचा काही आपसात तालमेलसुद्धा नाही आहे. ते वेगवेगळे एकामेकावर ॲलिगेशनसुद्धा करताय. असे प्रकारचे आमच्याकडे ऑलरेडी.
आपण अधिक माहिती घेऊया, आमचे पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय, विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं. त्यांची मुख्य मागणी आहे की जागेत वाढ झाली पाहिजे, जागांमध्ये वाढ झाली पाहिजे. अधिक काय माहिती?
पुण्यातील शास्त्री रोडवर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा ठिय्या आंदोलनाचा पावित्रा घेतला होता. मात्र योग्य वेळी पोलिसांनी मध्यस्थी केलेली आहे.
हम्म हम्म
पोलीस आणि विद्यार्थ्यांमध्ये चर्चा देखील सुरू आहे आणि आंदोलन आता लवकरच संपण्याची शक्यता आहे, कारण विद्यार्थ्यांची जी जागेवाढीच्या संदर्भातली जी मागणी आहे त्याचं जे त्या बाबतीतलं सगळं जे निवेदन आहे ते देखील पोलिसांनी ऐकून घेतलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील पोलिसांकडनं सुरू आहे.
हम्म हां
त्यामुळे शास्त्री रोडवर सुरू असलेल्या काही विद्यार्थ्यांचं आंदोलन जे आहे ते आता लवकरच संपेल अशी शक्यता आहे.
अक्षय, तुम्ही सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद. पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं, मात्र ते आता आंदोलन मागे घेणार आहेत, कारण पोलिसांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांचं समाधान झाल्यामुळे आता काही वेळातच हे आंदोलन मागे घेतलं जाईल अशी माहिती समोर येते.